एक प्रसिद्ध व्यंगकवी संपत सरळ यांनी यावर मर्मावर खूप महत्त्वाचं असं बोट ठेवलेलं आहे. त्यांनी यावेळेस सांगितलं की हा जो प्रकार आहे ते देशाच्या राजकीय क्षेत्रामध्ये मला सर्वत्र अंधारच अंधार दिसतो आणि या अंधारामध्ये नेमकी विकासाची काय दिशा आहे ते समजत नाही. ते म्हटले, मी एका ठिकाणी गेलो होतो हे आपलं भाषण करण्यासाठी कवी संमेलनामध्ये, तर एका आमदाराला भेटलो, म्हटलं तुम्ही कुठल्या पक्षात आहेत? तर तो म्हटला अर्ध्या तासापूर्वी मी काँग्रेसमध्ये होतो आणि आता भाजपमध्ये गेलो. तर हे आपलं चारित्र्य हनन ज्याला म्हणायचं, जे चारित्र्य जपण्याची जी पद्धत आहे ती आता नष्ट झाली आहे. आणि हे लोक एक पक्षामध्ये का प्रवेश करतात याचंही कारण त्यांनी सांगितलं की ईडी समोर जर उभी राहिली तर एक ईडीचे लोक आले तर ते त्यांना जर आपण भाजपचं प्रवेशाची जर चिठ्ठी दाखवली तर ते परत जातात आणि तुम्ही जर भाजप प्रवेशाची चिठ्ठी नाही दाखवली तर ते तुम्हाला समन्स बजावतात, असा एक प्रकार त्यांनी त्यावेळेस सांगितला आहे. ते भाषणही तुम्ही पूर्णपणे ऐका.
परिस्थितियां थोड़ी विपरीत हैं, गहन अंधेरे में आपको ये शायर सुनने पड़ रहे हैं। देश में जैसा राजनीतिक वातावरण है, ये अंधेरा अभी और बढ़ेगा। लेकिन ऐसे अंधेरों में ये शायर ही रोशनी दिखाएंगे।
वाह।
पता नहीं लग रहा है, राजनीति के लोग भी यहाँ बैठे होंगे। मुझे एक सज्जन मिल गए थे, विधायक थे, सामने बैठे, मुझे पता नहीं किस पार्टी के हैं। मैंने पूछ लिया, मैंने कहा साहब कांग्रेस में हो? बोलो नहीं, बीजेपी में है, कांग्रेस में आधे घंटे पहले थे। आने जाने की समस्याएं थोड़े दिन की हैं, फिर इस तरह के नेता आपको इस तरह मैनुअली नहीं खरीदने पड़ेंगे। इंडिया डिजिटल हो जाएगा तो ये आपको अमेजन और फ्लिपकार्ट पे मिलेंगे। और बुजुर्ग और आउटडेटेड नेता भी अपने आप को संभाल करके रखें, निराश न हो, वो अपने आप को OLX पर डाल सकते हैं। ईडी के दफ्तर से अधिकारी निकलते हैं, किसी विपक्षी की कालबेल बजाते हैं, वो बीजेपी की सदस्यता की रसीद दिखा देता है तो सम्मान देकर लौटते हैं, वरना सम्मान देकर लौटते हैं।
जिन्होंने आजादी का आंदोलन नहीं देखा, वो गुलामी की प्रक्रिया देख ले.
वाह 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 भाई, क्या अच्छी बात है! अरे वाह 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 वाह!
अब विदेशी आक्रांत खतरे बड़े हैं, इसलिए इस देश में और कोई संकट नहीं, सिर्फ चरित्र का संकट है.
आगामी जिल्हा परिषद आणि एक महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका होणार आहेत, ते निवडणुकीच्या बैठका भाजपने आता सुरू केलेल्या आहेत आणि त्यासाठीच महाराष्ट्रामधून, विशेषतः उत्तर महाराष्ट्रातून, म्हणजे पूर्वीच्या खानदेशमधून मोठं इन्कमिंग भाजपमध्ये सुरू झालेलं आहे. आता विरोधी पक्षातील मोठमोठे नेते या भाजपच्या गळाला लागलेत आणि त्याच्याच एक भाग म्हणून नाशिकमधील उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे जे नेते होते सुधाकर बडगुजर यांना स्थानिक पातळीवर फार मोठा विरोध झाला आणि तरीही भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी पक्षात प्रवेश दिला. परंतु तशी चूक ही होऊ नये इतर लोकांमध्ये, इतर आमदारांमध्ये, म्हणून ह्या भाजपने कुणाल पाटील यांच्या बाबतीत मोठी काळजी घेतलेली आहे. तर तिथं प्रश्न असा झाला होता, सुधाकर बडगुजर यांना सीमा हिरे यांच्यासह अनेक माजी नगरसेवकांचा विरोध होता. स्थानिक नाशिकच्या भाजपच्या तिन्ही आमदारावर त्यावरून अस्वस्थता निर्माण झाली होती. स्थानिक आमदारांनी तो विषय प्रतिष्ठेचा करू नये, भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी त्यांना विश्वास न घेता बडगुजर यांच्यासाठी पक्षात रेड कार्पेट टाकलं. यावरून नाशिकमध्ये मोठा धिंगाणा झाला. सीमा अहिर यांनी बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाला कडाडून विरोध केला. त्यांनी 14 माजी नगरसेवक व पदाधिकाऱ्यांसोबत घेत देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली व बडगुजर यांचा प्रवेश रोखावा अशी विनंती केली होती. तसा प्रकार एक धुळ्यामध्ये होऊ नये म्हणून स्थानिक नेते, त्यानंतर स्थानिक पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन कुणाल पाटील यांचा प्रवेश त्यांनी निश्चित केला. मग ते बावनकुळे यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत धुळ्याचे पालकमंत्री जयकुमार रावल, याशिवाय माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, आमदार राम भदाणे, ज्येष्ठ नेते सुभाष देवरे, भाजपचे जिल्हाध्यक्ष बापू खलाणे, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा धरती देवरे, उद्योजक निखिल देवरे, प्राध्यापक अरविंद जाधव, बाळासाहेब भदाणे, भाऊसाहेब देसले, बबन चौधरी, आशुतोष पाटील, डॉक्टर दिनेश माळी, प्रवीण पवार आदीच्या उपस्थितीमध्ये मंत्री बावनकुळे यांनी कुणाल पाटील यांच्या भाजप प्रवेशाबाबत उपस्थितांशी चर्चा करत त्यांची एक भावना जाणून घेतली आणि आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये धुळे ग्रामीणमध्ये उमेदवाराची निवड याबद्दलही मतदारसंघातील निर्णय या विषयावर चर्चा झाली.
आता त्यानंतर त्यांनी जे सांगितलं की पक्ष आपण ते म्हटले आम्ही कुणाला यांना पक्षात घेतो तर कुणाला काही अडचण तर नाही ना, असं विचारलं. त्यावेळी सर्वांनी सांगितलं की पक्ष जो निर्णय घेईल तो मान्य असेल, परंतु जिल्हा परिषद व महानगरपालिका निवडणुकीत जागा वाटप करताना कुणाल पाटील याच्या फेवरमध्ये लोकांना तिकीट द्याल की भाजपच्या, असा सवाल सर्वांनी उपस्थित केला. त्यावर सामंजस्याने मार्ग काढू असा शब्द बावनकुळे यांनी स्थानिक भाजपच्या नेत्यांना दिला. त्यानंतर ह्या 75 वर्ष काँग्रेसशी एकनिष्ठ राहिल्या धुळ्यातील पाटील घराण्याचे माजी आमदार कुणाल पाटील यांनी शेवटी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आणि भाजपच्या अनेक मोठ्या नेत्याच्या उपस्थितीत वाजत गाजत त्यांचा पक्षप्रवेश झाला. त्यामुळे खानदेशात भाजपला मोठा आपल्या काँग्रेसला मोठा धक्का बसला असंही म्हटलं जात आहे. आणि यावर कुणाल पाटील मात्र यांनी पक्षात घेताना प्रसारमाध्यमाशी बोलताना वेगळ्या पद्धतीचं मत मांडलं. त्यांनी काय सांगितलं की उत्तर महाराष्ट्राचा जो विकास आहे तो काही अंशी मागं राहिलेला आहे आणि त्यामुळं उत्तर महाराष्ट्राचा विकासाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी आपण भाजपात गेलो असं कुणाल पाटील म्हणाले. आता ते नंतर म्हणाले की माझे वडील 1978मध्ये पहिल्यांदा आमदार झाले, 2009पर्यंत ते आमदार होते, अनेक मंत्रिपदं त्यांनी भूषवली आणि जे म्हणजे यांना तो विकास करता आला नाही की काय काय मला समजत नाही तो प्रश्न कसा आहे, परंतु जी माझ्या आधीच्या पिढ्याने विकासाची परंपरा मला दिली ती विकासाची परंपरा सांभाळण्याची मोठी जबाबदारी आमच्यावर आहे आणि त्यामुळं विकासाची व सेवेची परंपरा माझ्या आजोबा वडिलांनी जपलेली आहे आणि ती विकासाची परंपरा पुढे घेऊन जाण्यासाठी आपण भाजपमध्ये प्रवेश करत आहोत असं ते म्हणाले कुणाल पाटील. आता याची खरी वस्तुस्थिती आपण जाणून घेतो. त्यामुळं हे कुणाल पाटील जे आहेत, कुणाल रोहिदास पाटील किंवा रोहिदास चुडामण पाटील आणि चुडामण आनंदा पाटील जे खासदार होते यावेळेस, आणि त्यावेळेस भाऊसाहेब हिरे यांचे त्या काळामध्ये वर्चस्व खानदेशामध्ये होते, मंत्री होते 52पासून. तर हे 62ला जे मंत्री झाले ते भाऊसाहेबांच्याच एक त्याच्यामध्ये फार मोठा यामध्ये हात आहे निवडून विजयी होण्यामध्ये, जरी त्यांचं 1960ला निधन झालेलं असलं 61ला, पण हे जे चुडामण आनंदा पाटील यांनी त्यावेळेस म्हणजे हे कुणालचे आजोबा त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मतं मिळवून धुळे याचं लोकसभेचं प्रतिनिधित्व केलं होतं. त्यानंतर त्यांचे पुत्र म्हणजे रोहिदास चुडामण पाटील हे देखील या चांगल्या प्रकारे महाराष्ट्र शासनामध्ये आमदार म्हणून, मंत्री म्हणून त्यांनी फार मोठं कार्य केलेलं आहे. आणि आता एक काँग्रेसचं जे झालं शेवटच्या टप्प्यामध्ये राजीव गांधीची जी यात्रा होती त्यावेळेस दाजी म्हणजेच रोहिदास पाटील यांना भेटण्यासाठी शेवटच्या टप्प्यामध्ये राजीव गांधी धुळ्याला तेथे आले होते. आणि मग त्यांचं राजीव गांधीशी चांगल्या पद्धतीने संबंध होते. आपले हे गांधी आता जे जे आहेत, राजीव गांधी नाही, राजीव गांधीमध्ये त्यांचं चांगलं संबंध होतं. त्यानंतर एक आपल्या तर हे राहुल गांधी त्यांच्या धुळ्यालाही आले होते त्यांच्या यात्रेमध्ये. त्यानंतर सोनिया गांधी असोत किंवा राजीव गांधी असोत किंवा पंडित नेहरू, इंदिरा गांधी हे जे काँग्रेसचे मोठमोठे नेते यांचा आणि या पाटील घराण्याचा फार मोठा संबंध यामध्ये होता. तर आता यांनी ह्या कुणाल पाटलांनी जरी म्हटलं असलं की आम्ही विकासासाठी यामध्ये जातो, एक खानदेशाचा विकास किंवा उत्तर महाराष्ट्राचा विकास, तर ते बहुसंख्य लोकांना काही पटलेलं नाही आहे. शेवटी त्यांच्या काही संस्था आहेत, जवाहर शिक्षण प्रसारक मंडळ, त्यानंतर इतर काही संस्था, काही इतर ज्या बाबी आहेत त्यामध्ये काही एक प्रकार काही वेगळे झालेले असले किंवा काही जर झालेलं असलं तर तो एक प्रकार त्यामध्ये पक्षात प्रवेश करण्याचा असू शकतो. कारण शेवटी एक हे राजकीय जे लोक आहेत हे शेवटी काही सत्य बोलतातच असं नाही, कधी सत्य बोलतात, कधी सत्य बोलतही नाही. मग विकास काय शेवट एका पक्षात राहूनच करता येतो किंवा ते दुसऱ्या पक्षात राहूनच करता येतो हे काही बरोबर पटत नाही आहे. कोणत्या पक्षात राहिलं, कोणत्याही आमदाराला त्याला तेवढा निधी मिळतोच विकास करण्यासाठी. आणि आपण जर चांगल्या पद्धतीचं जर हे केलं, एक सादर केलं, एखादा प्रकल्प सादर केला, एखादा प्रस्ताव सादर केला तर ते चांगला असेल तर सर्व लोक त्याला पाठिंबा देतातच किंवा लोकांच्या कल्याणासाठीच हे सरकार असतं. आणि मग या सरकारामध्ये हा ह्या पक्षाचा आहे तो त्या पक्षाचा आहे हे काय बरोबर वाटत नाही आहे. कारण आता जर आपण बघितले तर या मंत्रिमंडळामध्ये असे अनेक मंत्री आहेत की ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, काहींना शिक्षा झालेल्या आहेत, काही ला ईडीच्या चौकशा पाठीमागं लागलेल्या आहेत. अशा पद्धतीचे लोक या भाजपच्या एक याच्यामध्ये पक्षामध्ये गेलेले आहेत. आणि राजकारणाचं जे महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे बहुमत. आता बहुमत हे कोणत्या प्रकारे करायचं, कसं काय करायचं हे काही सांगता येत नाही. आता धुळे नंदुरबार हे दोन्ही जर जिल्हे असले तरी येथे जे आमदार खासदार जे निवडून येतात येथे एक वेगळ्या प्रकारे आता वातावरण सुरू होत आले आणि हे समाज माध्यमं, व्हॉट्सअप किंवा इतर जी माध्यमं जी आहेत या माध्यमाच्या माध्यमातून लोकजागृती करण्याचे प्रयत्नही लोक करत असतात. परंतु यामध्ये कधीकधी निव्वळ हाजी हाजी करणारे काही लोक असतात आणि काही सत्य सांगणारे लोक असतात आणि काही वस्तुस्थिती सांगणारे लोक असतात. अशा विविध प्रकारचे लोक यामध्ये आहेत. पण ही जी मध्यंतरी इतर पक्षाची पडझड झाली, लाडकी बहीण योजनेमुळे झाली असं जर लोक म्हटले तरी ते कदाचित सत्य असू शकतं. तेव्हा या कुणाल पाटील यांना आपण भाजपमध्ये गेल्यानंतर त्यांनी जे आता कारणं सांगितलेले आहेत भाजप जाण्याची, तर आता हे कसा कशा पद्धतीचा आणि कुठं कुठं विकास करतात ते आपण बघायला काही हरकत नाही. कारण लोक लवकरच अजून निवडणुकीला बरेच वर्ष आहेत आणि या काळामध्ये ते मुख्यमंत्र्याला भेटून किंवा इतर मंत्र्यांना भेटून धुळे जिल्ह्याचा किंवा जळगाव जिल्ह्याचा, नाशिक जिल्ह्याचा कशा पद्धतीने विकास करतात कुणाल पाटील हे आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहे. आणि आपण आता ह्या कुणाल पाटील यांना त्यांच्या पक्षप्रवेशाबद्दल धन्यवाद द्यायला पाहिजे. परंतु खंतही वाटते की त्यांनी काँग्रेस सोडायला नव्हती पाहिजे, कारण काँग्रेस जरी नसली तरी ते काँग्रेसचे असते तरी शेवटी एक त्यांचं स्थान दिल्लीपर्यंत खूप उच्च असं होतं. आपल्या त्या राहुल गांधीच्या त्या एकंदरीत वर्तुळामध्ये ते होते जवळचे एक म्हणून, आणि त्यांनी असं केलं हे सर्वसामान्य लोकांना, काही लोकांना पटलंच असं नाही आहे, काही लोकांना पटलं असेल. परंतु एक सर्वात महत्त्वाची बावनकुळे यांनी धुळ्यातील ज्या लोकांची अगोदरच यांना पक्षात घ्यायचं की नाही याबाबत जी विचारणा केली, त्यानंतर मात्र लोकांनी पक्षशिस्त म्हणून जरी त्याला मान्यता दिलेली असली तरीही अंतर्गत दृष्टिकोनातून ज्या बाबी असतात त्या मात्र कधी उघड होतीलच असं काही सांगता येणार नाही. परंतु या छुप्या ज्या गोष्टी असतात की एकमेकाचे राजकीय क्षेत्रामधले हेवे दावे किंवा राजकीय क्षेत्रामधील सामान्य क्षेत्रामधील एकंदरीत दृष्टिकोनातून जर बघितलं तर काही विरोधक असतात, ते कितीही पक्षामध्ये असले तरी त्याच्यामध्ये गटातटाचं राजकारण हे सुरू असतं एकाच पक्षामध्ये राहून. तेव्हा हे कुणाल पाटील यांना कितपत यामधून झेपेल आणि त्यांना कितपत हे लोक सहकार्य करतील याविषयीची देखील अद्यापपर्यंत काही एक शक्यता वाटत नाही आहे. कारण कधीकधी जे विरोधक असतात ते कायम विरोधकही असू शकतात, पण राजकारणामध्ये काहीही घडू शकतं याचा प्रत्यय मात्र या कुणाल पाटील यांच्या एक पक्षप्रवेशानं आलेला आहे. तसं वगैरे काही झालेलं नाही आहे, लोकांना त्याच्यामध्ये काही वाटलेलं नाही आहे. ज्यावेळेस हे भाजपचा अध्यक्ष बदलला आणि लगेच हे आपले कुणाल पाटील पक्षप्रवेशात दाखल झाले तर त्यामुळे फार मोठा फरक पडेल किंवा खूप विकास कामं होतील किंवा खूप जिल्हा परिषद सदस्य, महानगरपालिका सदस्य, नगरसेवक किंवा पंचायत समिती सदस्य मोठ्या प्रमाणात निवडून येतील असं काही अद्यापपर्यंत वाटत नाही. कारण येथे अद्यापही काँग्रेसचाच खासदार येथे निवडून आलेला आहे. आणि या संदर्भामध्ये या शोभा बच्छाव याही खासदार म्हणून त्यांना एक वेगळ्या पद्धतीने प्रयत्न करतील, आपले आपले लोक निवडून आणण्याचा हाही महत्त्वाचा मुद्दा यामध्ये आहे. तर आपण या कुणाल पाटील यांना नवीन पक्षप्रवेशाबद्दल साधारण शुभेच्छा देऊ आणि बघूया हे उत्तर महाराष्ट्राच्या विकासासाठी किती किती प्रयत्न करतात आणि काय काय सांगतात ते. आमचं ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपणही या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि आपल्या कॉमेंटही करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.